महादेव betting ॲपसाठी परवाना कसा मिळेल?
जागेचं जे काय आहे त्याला काय व्यवसाय परवानगी काय?
हां, नाही, आता एखादा माणूस जर ही व्यवसाय करायचा म्हणून आमच्याकडं जर घेऊन आला आणि तो गाळा नंबर टाकला तर परवानगी एन ओ सी आपण ती देतोच, कारण त्याला बँक खातं खोलावं लागतं, त्यासाठी ग्रामपंचायतच्या परवानगीची गरज असते किंवा बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्यासाठी ग्रामपंचायतच्या परवानगी एन ओ सीची गरज असते आणि त्या माध्यमातून खरं तर आपण त्या परवानग्या देत असतो. परंतु बेटिंग ॲपसाठी नारायणगाव ग्रामपंचायतनी परवानगी दिली नाही.
हे काय नावाने दिलेली परवानगी?
काही
त्यांनी काय नावाने अर्ज केला होता?
नाही, मला माझी माहिती जी आहे की ती त्याची परवानगीच आपल्याकडे घेतलेली नाही, ही माझी माहिती आहे. कारण त्यांनी आत्तापर्यंत असा कोणत्याही प्रकारचा त्या जागेसंदर्भातला अर्ज माझ्याकडं काही प्राप्त झालेला नव्हता. परंतु तरीसुद्धा अशा गोष्टी असतील. खरं तर काल समाज माध्यमांमध्ये व्हॉट्सअपला काही मेसेज फिरत होते की नारायणगाव ग्रामपंचायतने त्यांना परवानगी दिली, परंतु मला वाटतं नारायणगाव ग्रामपंचायतनी परवानगी मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की ग्रामपंचायतची आमची त्याला काही परवानगी नव्हती आणि अशा गोष्टींसाठी ग्रामपंचायत त्याला परवानगीसुद्धा देणार नाही.
इमारतीची नोंद आहे.
इमारतीची नोंद आहे.
व्यवसायाला परवानगी द्यायचा तुमचा प्रश्नच येत नाही. प्रश्न असा आहे की नारायणगाव सुपरिचित आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नारायणगावची चांगली ओळख आहे. त्या सट्ट्यामुळे नारायणगावची एक वेगळी ओळख होते, नारायणगावची बदनामी होते असं वाटतं.
नक्कीच अशा गोष्टी घडल्यानंतर नारायणगावची बदनामी होणार ना. आणि विनंती हीच आहे सगळ्यांना की तिथल्या रहिवाशांना किंवा आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांनी थोडंसं सजग होऊन जरी केलं असतं तर निश्चित स्वरूपात एक वेगळ्या प्रकारची भूमिका याच्या मागेच पोलिसांनी केली. माझी माहिती अशी आहे की काही दिवसांपूर्वी त्याच्यावर रेड झाली होती, परंतु एका मोठ्या नेत्याच्या माध्यमातून ती रेड ते मॅनेज करण्यात आले. ही माझी ऐकीव माहिती आहे, मला निश्चित स्वरूपात सांगू शकत नाही, पण जी माहिती हे सगळं काढल्यानंतर आली ती माहिती अशी आहे.
एक महिन्यापूर्वी तिथं एल सी बीचे पोलीस येऊन गेले होते, रेड झाली. या तुमच्या शब्दाला पुष्टी मिळते हे बरोबर आहे, परंतु त्याच्यानंतर जी त्यांनी जी खबरदारी घ्यायची होती ती घेतलेली नाहीये. आणि तुम्ही नाही तुम्ही नाही तुम्ही नाही पोलिसांनी पोलीस
खबरदारी काय ती बंदच करायला बघ. जर हो पोलिसांनीच सांगतोय, जर रेड केली असेल एल सी बीने तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने तर निश्चित स्वरूपात ते बंदच करायला पाहिजे होतं. मग याच्यात नक्की कोण, याच्या मागचा पाठीराखा कोण, याच्या मागची भूमिका कोणाची, का हे सगळं याला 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 वरद असतं कोणाचा, हे मात्र तपासावं आपल्या सगळ्यांनी करा.
सरपंच प्रश्न असा आहे का बुवा एस टी स्टँड पासून सत्तर ते ऐंशी मीटरवर असे व्यवसाय चालू राहतात आणि पोलीस किंवा स्थानिक लोक अनभिज्ञ आहे, ही बाब आश्चर्यचकित करण्यासारखी.
नाही, स्थानिक लोकांनी खरं तर तिथं एवढं मोठा सेटअप लागतोय, थोडा संशय त्यांना यायला, कारण इतके दिवस जर त्या याच्यामध्ये एवढ्या सेटअपमध्ये लोक येतात जातात त्या वास्तूमध्ये आणि आजूबाजूला जर रहिवासी आहेत,
जागा मालक आहे, भाड्याने दिले, त्यांचं पण लक्ष पाहिजे.
नक्कीच जागा मालक
बाबू पाटे एक ब्रँड आहे. नारायणगावमध्ये कुठलाही व्यवसाय सुरू करायचा असेल तर बाबू पाटेंच्या परवानगीशिवाय होऊ शकत नाही. इथं तुमचा काही छुपा पाठिंबा वगैरे?
नाही. मी जे काही करतो ते उघड करतो आणि म्हणजे मला छुपा हे असं काही जमत नाही. आणि मी हे असले व्यवसाय किंवा असल्या व्यवसायांना पाठीशी पण मी कधी घातलं नाही इथून मागं आणि इथून पुढे कधी घालणार नाही.
पण ज्यांच्या नावाने तो व्यवसाय सुरू होता किंवा जे काही त्याचे पुढे लोक आहेत, त्यातले काही फरारी आहेत, ते तुमचे मित्र पण आहेत.
आहेत ना, बघा मित्र असणं वेगळी गोष्ट आहे आणि कोण कोणता व्यवसाय करणं ही गोष्ट वेगळी आहे खरं तर. आणि आपण ह्या गोष्टी करायच्या का यासाठीचा आपण खरं तर मी त्यांच्या कुटुंबियाशी संपर्क किंवा त्या व्यक्तींशी सुद्धा संपर्क साधून ह्या गोष्टी मी बोललो आहे, परंतु ती होऊन गेलेली घटना आहे. आता जी काही कारवाई आहे त्याला सामोरं नक्कीच जावं लागेल. पण समाजव्यवस्थेला आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून एवढीच विनंती करतो की असे व्यवसाय, खरं तर क्रिप्टोचा विषय आहेच, म्हणजे नारायणगावमध्ये मला वाटतं दोन अडीचशे कोटी रुपयाला क्रिप्टोनी
जास्त ते.
जास्त असतील, क्रिप्टोनी खरं तर लोकांना आमिष दाखवलं आणि पैसे घेऊन गेलेत.
झोपव झोपव.
आता हे नवीन महादेव बेटिंग ॲप आहे. मग अशा सगळ्याच गोष्टींपासून खरं तर आपण सुज्ञ व्हायला पाहिजे की कोण झटपट पैसे देतंय याच्यासाठी आपण ते त्याचा निश्चित स्वरूपात अभ्यास केला पाहिजे की एवढे झटपट पैसे मिळत असतील ते खरोखर ऑथोराईज आहे का. खरं तर ह्या गोष्टीचा सुद्धा आपल्या सगळ्या नारायणगावकरांनी विचार केला पाहिजे, एवढीच विनंती तुमच्या माध्यमातून करतो.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.